महाराज आता द्या. हा, काय होतं ते सरकारच पाठवतं ड्रोन, दुसरं कोण नाही पाठवत. हा काय बरोबर. चल बस आता मी दवाखान्यात चाललो आता. येडून करायचं नाही आजीला. जा आजीकडे आता, जा आता आजीकडे. चल चल आजीकडे जाय आता, आजीकडे जाय, आजीकडे जाय. डायरेक्ट हॉस्पिटल काढू ना, काढू घे, काढू ना.
तर मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित केलेलं आहे. त्यांनी आता आपण पाहिलं की जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर ही दृश्य आहेत, पाणी त्यांनी प्यायलेलं आहे. खरं तर मनोज जरांगे हे सरसकट मराठा आरक्षणासाठी आपली भूमिका स्पष्ट करताना दिसत आहेत, आपल्या भूमिकेवर ठाम राहताना दिसत आहेत, वारंवार ते उपोषणाला बसताना दिसत आहेत. मनोज जरांगे यांनी आज उपोषण सोडलेलं आहे. उपोषणाचा आज त्यांचा पाचवा दिवस होता. त्यांनी सरकारला महिनाभराचा वेळ दिलेला आहे. तर अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंचं उपोषण सुरू होतं. आजचा त्यांचा पाचवा दिवस होता जरांगेंच्या उपोषणाचा आणि आज पाचव्या दिवशी त्यांनी उपोषण स्थगित करण्यात आल्याची घोषणा केली. त्यानंतर आता मनोज जरांगे
आपलं तिथं घ्या त्या जागेवर. हा, आणि आपला जे मंडप आहे ना छोटा, तोच राहू दे. आपण आता स्थगित केलंय कारण आता निवडणुकीच्या त्याच्या गडबडीत राहणार आहे आपल्याला किंवा अनेक. हा, आणि मग आपल्या छोटा मंडप देऊन टाका, काय गरज नाही, स्थगित आहे. गुलाल तुम्हाला शब्द दिला ना, मरूस तर या गावाला मीच काय महाराष्ट्र सुद्धा विसरणार नाही राव. हा काय नाही, मी रोज येत राहणार इथं रोज, त्याची काही काळजी नाही.
कशाला हे कशाला ठेवायचा? लय खर्च आहे, लय खर्च आहे, लय खर्च. आपला मंडप आहे स्वतः, आपला मंडप जे पहिला आहे तो आहे ना. आपण कुठं म्हणतो बंद नाही करायला, आपण फक्त स्थगित करायला. आणि ते पलीकडे गेलं हा यांचं यांना हा हे सगळं भाडे नाही आपल्याकडे, हे लय हा आपला आपला मंडप टाकू असं म्हणायचं आपल्याला. स्थगित करायला म्हणजे बंद नाही करायला, आपण बंद नाही करायला. हा इथं मग व्यासपीठ टाकलं का त्यांना काय काम करत असलं ते करतील, पुढं आपला मंडप आहे, ते फक्त स्थगित आहे, बंद नाही. इथं रोज येणं जाणं आहेच आपलं. अरे गुलाल पाहायला इथं तो जाणार आहे, कुणी येऊ दे.
चला रस्ता करा, रस्ता करा समोर. चल सुरेश, समोर रस्ता करा, अँब्युलन्स कडे जाणार रस्ता. सोबतचे आपले स्वयंसेवक, आपले आरक्षणाचे कार्यकर्ते सगळ्यांनी आपापल्या गाड्या घ्यायच्या. संभाजीनगरला सोडायला जायचं आपल्या दादांना. संभाजीनगर पर्यंत सर्वांनी आपापल्या गाड्या घेऊन दादांसोबत जायचं आपल्याला हॉस्पिटलला, गॅलेक्सी हॉस्पिटल संभाजीनगरला जायचं.
मनोज जरांगेंनी पाचव्या दिवशी उपोषण सोडलेलं आहे. मनोज जरांगेंनी उपोषण स्थगित केलेलं आहे आणि आता ते रुग्णालयात उपचारासाठी दाखल होण्यास रवाना झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे हे सरसकट मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसताना दिसत आहेत. सरकारचं शिष्टमंडळ कित्येकदा मनोज जरांगेंच्या भेटीला गेलं होतं, मात्र मनोज जरांगे हे आपल्या सरसकट मराठा आरक्षणावर सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर ठाम राहताना दिसत आहेत. मनोज जरांगे यांनी सरकारला पुन्हा एकदा महिनाभराचा वेळ दिलेला आहे. 13 ऑगस्ट पर्यंत निर्णय घ्या अशी मागणी आता मनोज जरांगे करताना दिसत आहेत. मात्र मनोज जरांगे यांच्या या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात त्यांच्यावर टीकास्त्रही डागण्यात येत आहे. कारण मनोज जरांगे हे सातत्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपावर, त्याचबरोबर राज्य सरकारवर टीका करताना दिसत आहेत, इशारा देताना दिसत आहेत. त्यामुळे आता या मराठा आरक्षणाच्या त्यांच्या या आंदोलनाला कुठेतरी वेगळं वळण लागलेलं पाहायला मिळत आहे.